राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची घटना घडत असताना ज्यावेळी चर्चा चालू होते की उदय सामंत हे वीस आमदार घेऊन भाजपाशी देवेंद्र फडणवीस यांच्याशी संलग्न होणार आणि एकनाथ शिंदेंना बाहेर काढणार अशी चर्चा सुरू असताना एक आता वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना जोडण्यासाठी दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि दोन्ही शिवसेना एकत्र आणणारच असे एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी आणि आताचे कॅबिनेटमधील मंत्री यांनी एक मोठं विधान केल्याने एकच चर्चा उडालेली आहे. आणि आता पुढे काय होणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. सविस्तर बातमी जाणण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणात गेल्या दिवस गेल्या अनेक दिवसांपासून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून नाराज असताना तसेच मनासारखी खाती आपल्या मंत्र्यांना आणि स्वतःला सुद्धा मिळालं नसल्याने नाराज आहेत. ते काही दिवसांपासून अनेक ठिकाणी म्हणजे दरे या त्यांच्या मूळ गावी अनेक वेळा गेलेले आहेत, त्यामुळे ते सत्तेत खुश नाहीत असे असताना त्यांच्या मंत्र्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्याचं दुःख आहे, आता त्यांना मी एकत्र आणणार असा वसा त्यांनी घेतलेला दिसत आहे. उदय सामंत हे वीस आमदार घेऊन फडणवीस यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री होणार अशी जोरदार चर्चा चालू असताना आता ही वेगळी चर्चा सुरू असताना नेमकं काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. sanjay shirsat शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री यांनी काल बोलताना सांगितलं की दोन्ही शिवसेना ह्या वेगळ्या झाल्याचं दुःख आहे, त्यामुळे दोन्ही एकत्र आणणार अशी चर्चा असताना त्यांनी मी एकत्र आणणार असं विधान केल्याने एकच चर्चा रंगलेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही शिंदे गट आणि शिवसेना ह्या एकत्र याव्यात का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.